नागपूर महानगरपालिकेद्वारा स्वच्छता ही सेवा 2025 हे अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छोत्सव या संकल्पनेस अनुसरून राबवण्यात येत आहे. या उत्सवाअंतर्गत एक दिन एक घंटा एक साथ असे कार्यक्रम नागपूर शहरामध्ये नागपूर शहराची स्वच्छता पाहण्यासाठी करण्यात येत आहे. नमस्कार, मी पत्रकार Sachin Dravekar आणि आपण बघताय सचिन भाऊ काय म्हणतोय. आज आपण आयुष्यावर नाही कचऱ्यावर बोलू काही या विषयाअंतर्गत चर्चा करतोय. मित्रांनो, आज सकाळीच एक आमचे पत्रकार मित्र आहेत, त्यांनी एक व्हिडिओ मला पाठवला की बजाजनगरजवळ जी शाळा आहे परांजपे हायस्कूल, त्याच्या बाजूला कचऱ्याचा असा ढिगाराच्या ढिगारा लागलेला आहे. असे बरेचसे व्हिडिओ येत असतात. एका आमच्या मित्र तर खूप परेशान झालेला आहे. तो तर दर आठवड्यालाच मला एक व्हिडिओ पाठवत असतो की त्याच्या मिसेसच्या जी नर्सरी आहे त्याच्या बाजूला तर दर आठवड्यामध्ये असे कचऱ्याचे ढीग लागले असतात. आणि या संदर्भात मी पण महानगरपालिकेला बरेच वेळा तक्रार केलेली आहे. त्यांनी पण माझ्या मित्र आणि त्याच्या मिसेसनी पण बरेच वेळा या गोष्टीची तक्रार केलेली आहे. तक्रार केली की नागपूर महानगरपालिकेचे कर्मचारी येतात, ते सगळं साफ करतात, पण पुन्हा तो कचरा तसाच होतो. नुकताच एका व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मला वाटतं हितवादमध्ये एक असाच फोटो आला होता कचऱ्यासंदर्भातला. तर त्या फोटोवर, हितवादच्या छापलेल्या फोटोवर दुसऱ्या दिवशी इमिजिएट कारवाई झाली आणि तो कचरा तिथला, तो कुठल्या तरी चौकातला कचरा होता, तो संपूर्णपणे साफ करण्यात आलं. आणि नागपूर महानगरपालिकेच्या एका वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी तो फोटो त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला की आम्ही इमिजिएटली ॲक्शन घेतली. त्याच्यावर दुसरं कोणीतरी एक कमेंट केलं की पण हे असं वारंवार होत आहे तर तिथल्या नागरिकांनाही आपण जबाबदार ठरलं पाहिजे. बरोबर आहे मित्रांनो, 100% बरोबर आहे. नागरिकांना सुद्धा जबाबदार ठेवलं पाहिजे. हा जो कचरा होतो आहे, चौका चौकात लोक कचरा आणून टाकतात, इकडे टाकतात तिकडे टाकतात, ह्याच्यासाठी नागरिक पण जबाबदार आहे. पण त्याच्यासाठी तेवढेच नागपूर महानगरपालिकेचे स्वच्छता विभागाचे कर्मचारीसुद्धा जबाबदार आहेत. यांच्या सुपरवायझरांना हा कचरा दिसत नाही का हो?
बाकी लोकांना कचरा दिसतो, बाकी लोक व्हिडिओ काढतात, बाकी लोक त्याचे फोटोग्राफ्स वर्तमानपत्रांना शेअर करतात, लोक त्याच्याबद्दल चर्चा करतात. हा कचरा लोकांना दिसतो, पण स्वच्छता कर्मचारी जे त्या भागातले आहे त्यांच्या सुपरवायझरला वगैरे दिसत नाही का कचरा? त्याच व्हॉट्सअप ग्रुपवर मी लिहिलं होतं की याच्यासाठी तर सुपरवायझरसुद्धा जबाबदार आहे, त्या भागातले स्वच्छता कर्मचारी जबाबदार आहे. असा जर कचरा तुम्हाला दिसत असेल आणि तो पेपरमध्ये छापून येत असेल तर तुम्ही त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा ॲक्शन घेण्यात यायला हवी. तुम्ही डिपार्टमेंट वाईज त्याच्यावर हे करण्यात यायला हवं. असे कचऱ्याचे जेव्हा ढीग दिसतात, चौका चौकात कुठे कचऱ्याचे ढीग दिसतात, नागरिक तर जबाबदार आहेच, ते तर लोक येऊन कचरा टाकतातच. का नाही तुम्ही मोठे मोठे बोर्ड लावा तिथे, मोठे मोठे बोर्ड लावा, इथे कचरा टाकणाऱ्याला 1000 काय 5000चा दंड ठोका, कॅमेरा लावा, लोकांना पकडा ना, कोण नाही म्हणतं. पण हा कचरा होतो का? सुपरवायझर बघतात, सगळं बघतात, मग तरी कचरा होतो, कसा होतो? याचं पण सुद्धा कुठंतरी आपल्याला अवलोकन केलं पाहिजे. आपण त्याच्याबद्दल डिपार्टमेंटनी चर्चा केली पाहिजे. आधी नगरसेवक लोकांकडे अशी कचऱ्याच्या तक्रारी जायच्या, आता तर 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष झाले नगरसेवक नाही आहेत, पण अधिकाऱ्यांकडे पण कंप्लेंट जातात. मी असं अजिबात म्हणत नाही की नागपूर महानगरपालिकेचे कर्मचारी काम करत नाही, असं मी अजिबात म्हणत नाही. ते लोक बिचारे येतात, कचराही साफ करतात, पुन्हा कचरा होतो. हा कचरा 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 नुसता कचराच आहे ना. म्हणून मी आज विषयाचं नाव ठेवलं कचऱ्यावर बोलू काही. मला आठवतोय मित्रांनो, मी टाइम्स ऑफ इंडियाला जेव्हा पत्रकार होतो त्या काळी, म्हणजे 2007-8 सालची गोष्ट असेल, त्या काळी नागपूर सर्वात स्वच्छ शहर म्हणून गणलं जायचं. स्वच्छ सर्वेक्षण जे आता नुकतंच झालं 2024-25मध्ये, त्याच्यामध्ये नागपूरचा रँक 27 आहे. मग नागपूर महानगरपालिकेने काहीतरी त्याच्यावर हे केलं की अप्लिकेशन केली, काही त्याचे काय म्हणतात त्याला, रिव्हॅल्युएशनसाठी अर्ज टाकला. जसं आपण बोर्डाच्या परीक्षेमध्ये रिव्हॅल्युएशन करतो किंवा याच्यासाठी अर्ज टाकतो, तसं नागपूर महानगरपालिकेने टाकला. पण त्या 27व्या रँकचं मला वाटतं 22वा रँक आला. मला आठवतं आहे, मी जे तुम्हाला सांगितलं की 2007-8 साली नागपूर हे सर्वात स्वच्छ शहर होतं. आज सर्व स्वच्छ सर्वेक्षण सर्वे भारताचा जो झाला, भारतामध्ये जो करण्यात आला, त्याच्यामध्ये इंदोर आजही प्रथम स्थानी आहे. इंदोर प्रथम स्थानी का आहे?
अहो, 2007-8 साली हेच इंदोरचे महापौर, त्या त्या काळचे तत्कालीन महापौर आणि इंदोरची जी म्युन्सिपल कॉर्पोरेशन आहे त्याची टीम नागपुरात आली होती. नागपूरचा स्टडी टूर करण्यासाठी आली होती. नागपूरचे स्वच्छता जी योजना चालू होती त्या काळी, बिन फ्री प्रोजेक्ट जो चालू होता त्याचं सर्वेक्षण करण्यासाठी आली होती. ते लोक 3 दिवस नागपुरात होते. त्यांनी नागपूरचा स्टडी केला, सगळा सर्वे केला, नागपूरच्या अधिकाऱ्यांना भेटले, आम्हा पत्रकारांना भेटले, आमच्याशी पण चर्चा झाली. सर्व लोकांशी चर्चा करून ते लोक इथून गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी ते इम्प्लिमेंटेशन सुरू केलं. आता ते इम्प्लिमेंटेशन सुरू केलं आणि गेले 5-6 वर्ष, मला असं वाटतं की 5-6 वर्ष गेले, त्यांचा नंबर स्वच्छ सर्वेक्षण सर्वेमध्ये पहिला आहे. इंदोर सगळ्यात स्वच्छ शहर आहे. अहो, हे नागपूरमधून शिकून गेले. म्हणजे नागपूर यांचा स्वच्छता याच्यामध्ये गुरु आहे. हे गुरुकडनं शिकून गेले आणि हे शिष्य आता पहिल्या नंबरवर आहे आणि गुरु ढकलला गेला आहे 22व्या नंबरवर. चला, ही गोष्ट तर ठीक आहे, स्वच्छ सर्वेक्षण सर्वे वगैरे वगैरे. आता काल परवाच आमच्या एका पत्रकार मित्रांनी, जो सोनेगाव तलावावर मॉर्निंग वॉकला जातो, त्यांनी तिथे तिथला व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये काय आहे, सोनेगाव तलाव एवढा स्वच्छ तलाव या भागामध्ये, म्हणजे दुपारी विद्यार्थी येतात, सगळे मॉर्निंग वॉकर्स येतात किंवा बाकीचे लोक पण तिथे येतात आणि अक्षरशः कचरा करून ठेवला त्या सोनेगाव तलावाच्या प्रिमायसेसमध्ये. ते तरी बरं आहे की आम्ही, त्यांनी पण आणि मी पण, आम्ही हे सगळे फोटोग्राफ तिथल्या अधिकाऱ्याला शेअर केले, तर त्यांनी इमिजिएटली स्वच्छता कर्मचारी लावून संध्याकाळी काय दुपारीच पूर्ण सोनेगाव तलावाचा परिसर स्वच्छ केला. मला वाटतं नागपूर टुडेनी पण याच्या संदर्भामध्ये एक बातमी पण केलेली होती. आता तो तलाव स्वच्छ झाला. त्याच तलावाच्या बाजूला आमराई आहे, म्हणजे ओल्ड एअरपोर्ट रोड आहे, जो सहकारनगरच्या क्रिमेटोरियमपासून एअरपोर्टपर्यंत जातो. तोही अतिशय सुंदर रोड आहे, स्वच्छ रोड आहे. म्हणजे आधी होता एकदम ग्रीन रोड, डार्क ग्रीन पूर्ण कवर आहे, सुंदर मुरलीधराचं मंदिर आहे आणि एअरपोर्टला हा ओल्ड एअरपोर्ट रोड जातो.
100च्या वरून म्हणजे हजारो लोक सकाळी मॉर्निंग वॉकला तिथे येतात. मी पण जातो. अहो, या रोडची पण तशीच दैनावस्था करून ठेवली आहे. आज जसा तुम्ही स्वच्छता याच्यामध्ये उत्सवामध्ये फुटाळाचा तलाव साफ केला, तिथे एक तास देऊन सगळं साफ केलं. मला वाटतं आता गरज आहे त्या आमराई रोडवर सुद्धा एक तास स्वच्छता उत्सव घेतलाच पाहिजे. कारण की लोक तिथे आता आपल्या घरातला कचरा येऊन डंप करतात आहे. पूर्ण त्या गेटपासून, एअरपोर्ट, ओल्ड एअरपोर्टच्या रोडच्या गेटपासून एअरपोर्टपर्यंत आपण दोन्ही साईडला बघा, आपल्याला बियरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, घरून आणलेला कचरा तिथे डंप करून लोक पळून गेलेले आणि सगळं असा साईडनी कचरा दिसतो. त्या मुरलीधर मंदिराच्या बाजूला एक डम्पी हे आहे, कचऱ्याचं ठिकाण आहे, तिथे पण कचरा ते ओव्हरफ्लो होऊन राहिला आहे. मागल्या 15 नाही, एक महिन्याआधी मी स्वतः तक्रारी केल्या होत्या, तर हे सगळा एरिया पुन्हा स्वच्छ झाला होता आणि पुन्हा एक महिन्यात जैसे ते स्थिती आहे. काहीतरी ॲक्शन तर आपण लोकांवरही घ्यायला हवी. जर आपण लोकांना याच्याबद्दल जागरूक करणार नाही, लोकांनी पण सुद्धा जागरूकपणा केला पाहिजे. हे असा कचरा करून लोकांना काही मिळणार नाही. आपण सर्वांनी जर मिळून आपला परिसर आणि आपला हा एरिया असा स्वच्छ ठेवला तर, आणि सर्वांनी मिळून जर या स्वच्छता उत्सवात आपण सहभागी झालो तर सगळं साफ होईल, सगळं स्वच्छ होईल. इंदोरमध्ये पण नागरिकाचाही तेवढाच रोल आहे जेवढा तिथल्या कर्मचाऱ्यांचा आहे. त्याच्यामुळे इंदोर एक नंबरवर आहे. तसंच नागपूर महानगरपालिकेमध्ये पण जर आम्ही नागपूर महानगरपालिकेचे कर्मचारी, सर्व संघटना सगळ्या मिळून जर आपण हे काम केलं तर मला वाटतं की नागपूरही एकदम 27वरून 1वर येणार नाही, पण हळूहळू का होईना आपण त्या दिशेने मार्गक्रमण करत राहू असं मला तरी वाटतं. जर अंबाझरीच्या आपला, सॉरी, अंबाझरी नाही, हा आमराईचा जो रोड आहे इथे एक असा नागपूर महानगरपालिकेने स्वच्छ तो उत्सव जर घेतला, एक तास जर दिला आपला, तर तिथल्या मॉर्निंग वॉकर्सला पण मी सांगेल की आपण सगळ्यांनी मिळून यांच्यासोबत पार्टिसिपेट करूया आणि हा रोड पुन्हा स्वच्छ करूया. आता दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये काही काही प्रमाणातच अशी जंगलं आहेत जिथे मॉर्निंग वॉकर्सला जायला बरं वाटतं, मॉर्निंग वॉक करायला बरं वाटतं. तर माझी नागपूर महानगरपालिकेला विनंती आहे आणि नागरिकांनाही विनंती आहे की तिथे कचरा करू नका. पण नागपूर महानगरपालिकेला विनंती आहे की असा एक कार्यक्रम सर्वांकरता म्हणजे माझ्याकरताच पण करा. आपण त्या आमराईला पुन्हा एकदा साफ करूया. सोनेगाव तलावाला काल आपण तसं पूर्ण स्वच्छ केलं, त्याच्याबद्दल माझ्यातर्फे आणि सर्व मॉर्निंग वॉकर्स जे आहे सोनेगाव तलावाचे, त्यांच्यातर्फे आपल्याला धन्यवाद. आणि उद्या जर आमराई आपण करत असू तर त्याच्याबद्दलही, आपण तिथली स्वच्छता करत असू तर त्याच्याबद्दलही धन्यवाद. नमस्कार.